माझा मराठा समाज वर्षानुवर्ष रोडून हटतच नाही. चोवीस घंटे आंदोलन होणार आणि तुमचा कायमचा मराठी राजकीय सुपडा साफ करून टाकणार कायमचा आयुष्यभरासाठी.
होय, मनोज जरांगे पाटलांना सरकारला घाबरायची गरज आहे. महाराष्ट्र हा खूप प्रगतशील राज्य आणि या महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटला नावाचं वादळ जे आहे ते थेट राजधानी मुंबईवरतीच कब्जा करतंय. कब्जा अशा अर्थाने नाही करत आहे, तिथे कुठलीही तुमची लूट होणार नाहीये, पण शांततेच्या पावलांनी आलेलं हे मराठ्यांचं वादळ रोखणं अशक्य. मनोज जरांगे पाटलांनी म्हटलं होतं, मुंबईच्या जवळपास गेल्यानंतर करोडोंच्या संख्येनं मराठा जोडले जातील. अजून तरी मनोज जरांगे पाटील पुण्यातच आहे आणि तरीसुद्धा लाखोंच्या संख्येमध्ये मनोज जरांगे पाटलांसोबत मराठा समाज उभा राहिला. महामार्गाचे महामार्ग जाम झालेत, सगळीकडे बत्तीस किलोमीटरपर्यंत रांगा ह्या मराठा समाजाच्या लागल्यात. विचार करा, पुढे जाऊन परिस्थिती किती भयानक असेल. मनोज जरांगे पाटील म्हणतात, जर सरकारने समजा हे आंदोलन चिरडून टाकण्यासाठी मला गोळ्या घातल्याच तर वर्षानुवर्ष मराठा समाजाची पोरं रस्त्यावरून बाहेर हटणार नाहीत, ते बाजूला होणार नाही. हे आंदोलन वर्षानुवर्ष चालेल, सरकार उलथवून टाकलं जाईल आणि महाराष्ट्रामध्ये हाहाकार माजेल. जरांगे सांगू पाहतायत त्या परिस्थितीवरती विचार करण्याची गरज आहे. मनोज जरांगे पाटील हा माणूस जर यांच्यातून गेला तर लक्षात असू द्या, मनोज जरांगे पाटलांनी मागे पेरणी इतकी स्ट्रॉंग करून ठेवली आहे की पुढे काय करायचं हे सुद्धा जरांगे आणि जरांगेंसोबत उभ्या असलेल्या मराठा समाजाला माहिती आहे. आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटलांच्या या स्टेटमेंटला सिरियसली घ्या. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.
शहाणे व्हा, मराठ्यांचा रोष पत करू नका. खूप पिढ्यानंतर मराठा एकत्र आलाय, तुमच्या डोक्यातली हवा काढून टाका. मराठा आमचा आहे आणि तुमचा आहे. मराठा कोणाचाच नाही राहिला आता, मराठा झाला स्वतःच्या पोराचा. कोणाला घेण्यात नाही मराठा समाज आता. सगळे फेकून दिले पक्ष फिक्ष सगळे लोकांनी, स्वतःच्या पोरांसाठी रस्त्यावर उतरलेत. बघा पुढचं जर नशीब तुमचं चांगलं तुम्हाला ठेवायचं असलं तर बघा, नसता उगाच काड्या लावायच्या कामं नका करू. एखाद्या पोराला जर डवचिलं ना, अख्ख्या राज्यात जेवढे रस्ते तर रस्ते रस्त्यावर मराठी उभा राहणार आहेत, रस्त्या रस्त्यावर. अरे मुंबईतल्या गल्ली गल्लीत तर मराठा आहेच आहे, पण महाराष्ट्रात रस्त्या रस्त्यावर राहणार आहे. आणि तुम्ही ते हाणायचं आणि मारायचं आणि गोळ्या घालायचा विषय सोडून द्या. आणि मी मारायला भेट नाही. तुम्ही गोळ्या जरी घातल्या आणि त्यात जर देह गेला ना, जर का गोळ्या लागून गेलो ना, माझा मराठा समाज वर्षानुवर्ष रोडून हटतच नाही. चोवीस घंटे आंदोलन होणार आणि तुमचा कायमचा मराठी राजकीय सुपडा साफ करून टाकणार कायमचा आयुष्यभरासाठी. ध्यानात ठेवा माझा शब्द. तुम्ही नुसतं बघा, तुम्हाला मुंबईत कवाच तुमच्या हातातून गेलीच म्हणून समजायची, पण महाराष्ट्रातला असा रस्ताच नसन की तिथं चोवीस घंटे वर्षानुवर्ष आंदोलन बंद होणारच नाही. इतक्या ताकदीनं तुमच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं पातक तुम्ही केलं, चूक केली असं तुम्हाला पश्चाताप येईल. पण पश्चाताप सुद्धा तुम्हाला महाराष्ट्र राज्याच्या बाहेर जाऊन करावा लागेल.